बोंड बघा अगदी मस्त टम्म असे फुगलेले आहेत आणि कलर पण सुरेख आलेला आहे. वरून असे थोडेसे क्रिस्पी आणि आतून असे मऊ झालेले आहेत. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि अशा वेळेस आपल्याला काहीतरी गरम गरम खायला जास्त आवडतं. तर अशाच या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आज आपण बघणार आहोत विदर्भातील आणखी एक पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे मेथीचे बाेंडं. मेथीचे बाेंडं खायला तर अप्रतिम, तेवढेच रुचकर पण लागतात, पण आरोग्यासाठी सुद्धा पौष्टिक आहेत. रेसिपी खूप साधी सोपी आहे, पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला मेथीचे बाेंडं करण्यासाठी वाटीमध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे साधे तांदूळ घ्यायचे आहेत आणि आता त्यामध्ये आपल्याला दीड चमचा मेथीदाणे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडं पाणी टाकून आपल्याला एक ते दोन पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हे मेथी आणि तांदूळ छान धुवून झालेले आहेत. त्यामध्ये आणखी पाणी टाकायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे आणि जसं आपण भात शिजवतो तसं अगदी जेव्हा आपण डाळ भाताचा कुकर लावतो तेव्हा त्यासोबत हे शिज आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे, त्यासाठी थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या. हे सगळं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हिरवं वाटण आता आपलं तयार झालेलं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे शिजवून घेतलेले मेथीदाणे आणि भात टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मेथी पण छान शिजलेली आहे. आता हे सुद्धा आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना वा-, गरज वाटली तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता इथे आपला भात आणि मेथीसुद्धा छान वाटून झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता हे वाटणसुद्धा असं छान मऊ झालेलं आहे. मी अगदी थोडंसं पाणी टाकलं होतं त्यामध्ये. नंतर आपल्याला एक परात घ्यायची आहे. त्या परातीमध्ये साधारण दोन, दोन वाटीभर आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जे आपण चपातीसाठी कणिक वापरतो तीच घ्यायची आहे. मग त्यामध्ये आपल्याला हे वाटून घेतलेलं पेस्ट टाकायचं आहे मेथीचं आणि तांदळाचं. नंतर त्यामध्ये हिरवं वाटण टाकायचं आहे. पाव चमचा ओवा हातावर घेऊन चोळून आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. दीड ते दोन चमचे आपल्याला तीळ टाकायची आहे.
चवीपुरतं मीठ. आणि आता हे सगळं आपल्याला पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. जे वाटणाचं पाणी होतं ते टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे छान भिजवून घ्यायचं आहे. एकदाचंच पूर्ण पाणी टाकलं की आपल्याला अंदाज येणार नाही, कारण आपल्याला हे जे बोंडांचं पीठ आहे ते खूप घट्ट किंवा खूप सैलसर करायचं नाही आहे. हे पीठ भिजवता भिजवताच आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण हाताने त्याला मळून घेऊ तेवढे बोंड आपले छान मऊ होतात. जर पीठ व्यवस्थित मळलं गेलं नाही तर बोंड कडक होतात. तुम्ही इथे बघू शकता की मी कोणत्या पद्धतीने छान म पीठ मळते आहे. इथे आता आपलं बोंडांचं पीठ छान मळून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की पीठ अगदी घट्ट किंवा खूप सैलसरसुद्धा नाही आहे. नंतर इथे मी बोंड करण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि नंतर थोडंसं आपल्याला हात ओलसर करून घ्यायचा आहे आणि हे बोंडाचं पीठ आहे ते असं हातावरती घेऊन असे बोटांनी चपटे करून आपल्याला एक एक करून तेलामध्ये सोडायचे आहेत. तुम्ही याला पाहिजे तसा आकार देऊ शकता, थोडंसं असं लांब करू शकता किंवा असे गोल पण करू शकता. खूप पातळ किंवा खूप जाड असे आपल्याला करायचे नाही आहेत. तुम्ही बघू शकता की मी कोणत्या पद्धतीने हे हातावरती करते आहे. इथे गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे बोंड जे आहेत ते आतून पण छान शिजल्या जाईल. तुम्ही इथे बघू शकता की बोंड हे वरून छान सोनेरी दिसत आहेत. आता आपल्याला ते पलटवायचे आहेत. एक एक करून असे आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूनी पण हे बोंड आपल्याला होऊ द्यायचे आहेत. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. जर मोठ्या गॅसवर केले तर आतून कच्चेच राहणार आणि वरून खूप लालसर असा रंग येणार त्याला. तुम्ही इथे बघू शकता की मेथीच्या बोंडांना कलर खूप सुरेख आलेला असा मस्त असं सोनेरी रंग दिसतो आहे. बोंड पण मस्त असे फुगलेले आहेत. आता हे बोंड आपल्याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहे आणि याच पद्धतीने आपल्याला आणखी बोंड तळून घ्यायचे आहेत. या बोंडांची रेसिपी विदर्भामध्ये बरेचदा ग्रामीण भागामध्ये सणासुदीच्या दिवशीसुद्धा केले जातात. हे बोंड खायला तर रुचकर लागतातच, पण आरोग्यासाठी सुद्धा पौष्टिक आहेत. तुम्ही जर यापूर्वी कधीही बोंडांची रेसिपी केली नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. अशा पद्धतीने आज आपण विदर्भातील पारंपरिक पद्धतीने मेथीच्या बोंडांची रेसिपी केलेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. मला खात्री आहे की तुम्हाला हे नक्की आवडेल.
आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.